नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सो मित्रांनो, कशा आहात आपण? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. मित्रांनो, आज आपण बघूयात आजच्या मार्केटचं काय अपडेट होतं, काय अपडेट आहे आणि उद्याच्या मार्केटमध्ये आपण कशा प्रकारे काम करू शकतोय, कोणते असे स्टॉक आहेत ज्यात आपण उद्या स्टडी करायचं आहे, ठीक आहे, ज्यामध्ये आपल्याला मुवमेंट मिळू शकते. सो डिस्कशन करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. So let's start. सगळ्यात अगोदर आपण बघूयात आपला nifty 50 इंडेक्स, ज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे आज दोन्हीही ट्रेंड. ठीक आहे, आज मार्केट सुरुवातीला डाऊन ट्रेंड मध्ये आलं आणि त्यानंतर मार्केट हे अप ट्रेंड मध्ये गेलेलं आहे. सो आज व्ही टाईप चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये तयार झालेला आहे. ठीक आहे, आपण जर एक मोठ्या टाइम फ्रेम मध्ये बघितलं तर मार्केट जे आहे ते आहे आज सुद्धा गॅप अप ओपनिंग झालं मार्केटमध्ये, त्यानंतर डाऊन मुवमेंट झाली, गॅप फिल झाला आणि पुन्हा मार्केटने कव्हर केलेला आहे अपसाईडला. ठीक आहे, आता उद्यासाठी काय लेवल असतील डिस्कशन करूयाच. मार्केट अजून तरी पॉझिटिव्ह आहे. ठीक आहे, मार्केटमध्ये अजून 1-2 दिवस आपल्याला ही मुवमेंट हे होऊ शकते. नेक्स्ट मंडेला आपल्याला एक मार्केटचा क्लिअर ट्रेंड पाहायला मिळू शकतो. ठीक आहे, बट आता जर आपण बघितलं आज जी कॅन्डल तयार झालेली आहे ती कॅन्डल एक डाऊन साईडची मुवमेंट एक्सपेक्टेड आहे त्या कॅन्डल पॅटर्न नुसार, राईट. एक जे हँगिंग मॅन टाईप कॅन्डल बनलेली आहे आज टॉपला. ओके, तर आता याच्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये आपण इंट्राडे करायचंय तर इंट्राडे पर्पज आपण सिम्पल लेवल डिस्कशन करूया की आपण कुठे आपण कोणत्या साईडला काम करू शकतोय. तर सिम्पल आहे की 24,360 आज जो रेजिस्टन्स मार्केटने तयार केला होता की या लेवलच्या वरी मार्केट गेलं नाहीये, तर 24,360च्या वर मार्केट जर समजा ब्रेकआउट केलं तर आपण कॉल साईडला जाऊ शकतो इंट्राडे पर्पज. ठीक आहे, जर मार्केट फ्लॅट वगैरे ओपन झालं तर ह्या लेवल असतील. ठीक आहे, तर पॉझिटिव्ह साईडला आपल्याला जायचंय 24,360च्या वर. आणि डाऊन साईड साठी जर आपण बघितलं डाऊन साईड जे एक्सपेक्टेशन आहे, ठीक आहे, तर ती आपल्याला येईल 24,230च्या खाली. सो 230च्या खाली आपण डाऊन साईडला इंट्राडे पर्पज काम करू शकतो. 24,130 हे पहिलं टार्गेट असेल डाऊन साईडला. ठीक आहे, 24,130. आणि जर 24,130च्या खाली मार्केट सस्टेन झालं, ब्रेक केलं समजा, ठीक आहे, तर मार्केट येऊ शकतं 24,070 आणि 24,000. ठीक आहे, त्यानंतर मार्केट फास्ट मध्ये 23,900 पर्यंत सुद्धा येऊ शकतं, कारण डाऊन साईडला जी मुवमेंट आहे ती फास्ट होऊ शकते. ठीक आहे, अपसाईड पेक्षा. त्यामुळे डाऊन साईडला काम करताना आपण पुटमध्ये चांगल्या प्रकारे काम करू शकतोय. ठीक आहे, अपसाईड जर समजा 24,360 गेलं मार्केट तर 24,600 आणि फायनल जे आपण डिस्कशन केलं होतं 24,800, तर ह्या लेवल्स अपसाईडला आहेत, बट अपसाईडला मार्केट थोडं स्लो जाण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, आणि जेव्हा मार्केट डाऊन येते, डाऊनच्या लेवल ब्रेक करते, तेव्हा फास्ट मुवमेंट एक्सपेक्टेड आहे. तर यानुसार आपण काम करू शकतोय. ठीक आहे, त्यानंतर जर आपण बघितलं उद्या जे आहे ती मंथली एक्सपायरी आहे, त्यामुळे उद्या नॉर्मली जे नवीन मेंबर्स आहेत ते अवॉइड करू शकता, because of most of the time आपण बघितलं तर एक्सपायरीला आणि स्पेशली मंथली एक्सपायरीला मार्केट खूप जास्त व्हॉलेटाईल असतं, यामध्ये स्टॉप लॉस हिट खूप जास्त होतात, त्यामुळे न्यू ट्रेडर्सना खूप इम्पॉर्टंट आहे की तुम्ही उद्या अवॉइड केलं तरी चालेल. ठीक आहे, बाकी महिनाभर आपल्या पुढे आहेच. ओके, तर निफ्टीमध्ये बघा, बँक निफ्टीमध्ये छोटंसं आपण चेक करूया बँक निफ्टीची महत्वाची लेवल. ठीक आहे, बँक निफ्टी फक्त निफ्टी हा चांगला वाढलेला आहे, बँक निफ्टी थोडा वीक दिसतोय. बँक निफ्टीमध्ये सिम्पल पॅटर्न तयार झालाय, त्यामुळे या पॅटर्ननुसार जो बँक निफ्टी आहे तो हळूहळू खाली येऊ शकतो. 54,600, 54,000 हे खालचे टार्गेट असेल. जर 55,150 ही जर लेवल मार्केटने ब्रेक केली बँक निफ्टीने, तर बँक निफ्टी हा डाऊन येण्याचे चान्सेस जास्त आहेत. ठीक आहे, त्यामुळे बँक निफ्टीवर वॉच ठेवा. आणि जर बँक निफ्टी वर गेला इन केस तर 55,450 ब्रेक केलं पाहिजे, तर अपसाईड मुवमेंट पॉसिबल आहे. 150च्या खाली डाऊनसाईड मुवमेंट, 450च्या वर अपसाईड मुवमेंट. सिम्पल बँक निफ्टीमध्ये सिम्पल पॅटर्न तयार झालाय. सो बँक निफ्टीमध्ये उद्या तुम्ही वॉच ठेवू शकता. ठीक आहे, तर आता बघूयात आपण स्टॉक्स कोणते स्टॉक आहेत. त्या अगोदर जर तुम्हाला फ्रीमध्ये ऑप्शन ट्रेडिंग बद्दल माहिती, ऑप्शनचे ट्रेड्स पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या फ्री टेलिग्रामला जॉईन होऊ शकता. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल. हा आपला टेलिग्राम आहे. आजही आपण यामध्ये बँक निफ्टीचा ट्रेड शेअर केला होता, जो होता पीई साईडचा. ठीक आहे, आणि जर तुम्ही बघाल जो ट्रेड होता नियर अबाउट 180 वरून 200, 210 या प्रकारे यामध्ये मुवमेंट झालेली होती. सो आपण निफ्टीचा, बँक निफ्टीचा स्टडी पर्पज ट्रेड पण शेअर याच्यावर आपण करत असतो, जेणेकरून स्टडीसाठी पण. ठीक आहे, तर तुम्ही तुमच्या याच्यामध्ये यूज करू शकताय. सो त्यासाठी आणि लवकर आपण याच्यावर स्टॉक ऑप्शन पण घेऊन येत आहोत, त्यामुळे स्पेशली स्टॉक ऑप्शनसाठी सुद्धा तुम्ही याला जॉईन होऊ शकता. ठीक आहे, आणि जर तुम्हाला फक्त इक्विटी बद्दल माहिती पाहिजे असेल, लर्निंग पर्पज माहिती हवी असेल तर तुम्ही या ग्रुपला जॉईन होऊ शकताय. प्लस इंट्राडेचे अपडेट आपण ह्या ग्रुपला शेअर करतो, तो नक्की जॉईन करा, जेणेकरून तुम्ही आपल्यासोबत हे होऊ शकता, जॉईन होऊ शकताय. ठीक आहे, सो आता आपण बघूया स्टॉक्स. मागच्या आपण 2-3 दिवसापूर्वी व्हिडिओमध्ये हा स्टॉक शेअर केला होता, होम फर्स्ट 1150च्या ब्रेकआउटला.
आणि स्टॉक आहे 1300 रुपये. ठीक आहे, तर जबरदस्त मुवमेंट यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. नॉर्मली मागचे 3-4 दिवस झाला हा स्टॉक चांगला वाढलेला आहे. तर आता या स्टॉकमध्ये इंट्राडे पर्पज, फक्त इंट्राडे पर्पजसाठी आपण या स्टॉकला वॉच लिस्टला ठेवलेला आहे. 1370, 1400 हा त्याचा मागचा जो हाय आहे. सो त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये एक मुवमेंट अजून एक्सपेक्टेड आहे, जे की 1320च्या ब्रेकआउट नंतर मिळू शकते. सो यामध्ये स्टडी करा, कोणतंही बायसेल रेकमेंडेशन नाही आहे. त्यामुळे फक्त जर तुम्हाला क्लिअर इंट्राडेचे स्टॉक आणि इंट्राडेचे अपडेट पाहिजे असतील तर टेलिग्रामला जॉईन व्हा. बाकी आपण व्हिडिओमध्ये जे स्टॉक बघतो त्यातही तुम्ही स्टडी करू शकता. सो होम फर्स्ट हा तुम्ही तुमच्या वॉचलिस्टला ठेवू शकताय. त्यानंतर दुसरा एक स्टॉक आहे ज्याचं नाव आहे आयरिस लाईफ सायन्स. तर या स्टॉकमध्ये आज जबरदस्त मुवमेंट पाहायला मिळाली आहे. एक्सपेक्टेड आहे की या स्टॉकमध्ये तुम्ही इंट्राडे आणि स्विंग दोन्हीसाठी स्टडी करू शकता. क्लिअरली ब्रेकआउट जवळ स्टॉक आहे, 1500च्या ब्रेकआउटवर आपल्याला मुवमेंट पाहायला मिळू शकते. मग बाकी टार्गेट अनएक्सपेक्टेड कितीही मिळू शकतात. ठीक आहे, बट जर तुम्ही मागचे रेजिस्टन्स पाहिले तर ते आपण टार्गेट घेऊन चालू शकतो. बट 1500ची लेवल आहे. सो यामध्ये असं नाहीये का उद्या लगेच ट्रेड मिळेल, बट 1-2 दिवसामध्ये याच्यामध्ये ट्रेड मिळू शकतो, स्टॉकमध्ये मुवमेंट येऊ शकते. त्यामुळे या स्टॉकवर तुम्ही नक्की स्टडी करा. ठीक आहे, सो होम फर्स्ट आणि आयरिस असे दोन स्टॉक ज्यात तुम्ही स्टडी करू शकताय. ठीक आहे, बाकी अजून जे इंट्राडेचे लाईव्ह स्टॉक असतील ते आपण ग्रुपला शेअर करूयात आणि जे काही अपडेट असेल ते सुद्धा आपण ग्रुपला शेअर करूया. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला स्टॉक ऑप्शनचा ग्रुप किंवा स्टॉक कम्युनिटी ग्रुप जर जॉईन करायचा असेल किंवा जर कुणाला इंट्राडे आणि स्विंग ट्रेडिंग शिकायचं असेल तर क्लाससाठी तुम्ही डायरेक्टली व्हॉट्सअप करा, तुम्हाला डिटेल्स मिळेल. ठीक आहे, जेणेकरून तुम्ही शेअर मार्केटमध्ये न्यू जर्नी चालू करू शकता. ठीक आहे, आणि जर तुम्हाला आपल्यासोबत कम्युनिटीमध्ये जॉईन व्हायचं असेल तरी सुद्धा व्हॉट्सअप करा डिटेल टाकून की तुम्हाला काय जॉईन करायचं आहे किंवा कशाबद्दल माहिती पाहिजे. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.